तर हे जे नगरपालिकेच्या हद्दीत आहे, आपल्याजवळ नगरपालिका जवळच आहे आणि एवढी घाण आहे नदीमध्ये, इतकी दुर्गंधी येते, या रस्त्यावरनं इतके लोक वापरतात, तर यांच्या आरोग्याचा विचार नगरपालिका करत आहे का असं वाटतं का आपल्याला?
नगरपालिकेमध्ये जेही नगरसेवक निवडून आलेले आहेत त्यांना तर पहिले माझं एक म्हणणं आहे, जर ना आपण निवडणुकीच्या वेळेस आपण लोकांना जे आश्वासन देतो आणि मोठे मोठे प्रस्ताव मांडून देतो की आम्ही असं चोपड्यात बदल करणार आहे, तर एक त्यांनी स्वतः इथं थांबावं, त्यांनी स्वतः बघावं. नुसते ए सी फोर व्हीलरमध्ये फिरून त्यांचे स्वतःचं सुरक्षा कवच बघता तर लोकांच्या सुरक्षा कवचकडे सुद्धा त्यांनी लक्ष द्यावं, हे हे माझं सांगणं आहे.
आपलं मत
मत असं आहे दादा की इथं खूप घाणीचे साम्राज्य आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथून जवळच नगरपालिका आहे, कर्मचारी सुद्धा बसतात इथं, कर्मचारी कोणी काही बोलत नाही. आणि एवढी घाण आहे की याच्याने लोकांना आजार होऊ शकतात, मच्छर येतात, वास एवढा भयंकर येतो की इथं रस्त्याने येता जाताना तो वास सहन होत नाही. एवढी दुर्दशा आहे चोपड्यातील घाणीची साम्राज्याची झालेली आहे.
हे नगरपालिकेने हे जे जे घाण आहे, हे जे जे ते साफसफाई केली पाहिजे ना,
साफसफाई केली पाहिजे. आणि एक दोन कर्मचारी बसून इथं सर्व भाजीपालेवाले इथं भाजीपाला फेकतात आणि तोच भाजीपाला इथं सडतो, डुकरं खातात, इथं डोरं गुरं ढोरं राहतात ते खातात, हे सर्व घाण होते इथं.
तर याकडे दुर्लक्ष होत आहे.
हो, याच्याकडे खूप दुर्लक्ष होत आहे, कोणी लक्ष द्यायला तयार नाही.
काय नाव दादा, संदर्भात काय आपलं चोपड्याचे नागरिक म्हणून काय प्रतिक्रिया आहे?
बघा, चोपडा शहर हे एक चांगल्या प्रगतीचे शहर म्हणून आज ओळखले जातं आणि आज जे आपण चोपडा शहराच्या जे एंट्री भाग आहे आणि त्या एंट्री भागमध्ये जर असे घाणीचे साम्राज्य असेल तर याला आपण कसं काय म्हणणार चोपडा चांगलं आणि स्वच्छ शहर आहे. आणि ज्या ठिकाणी नगरपालिका त्याच्या अंतरावर आहे आणि त्या ठिकाणी जर अशी घाण घाणीचे साम्राज्य असेल तर त्या ठिकाणी आपण स्वच्छ शहर आणि सुंदर शहर आपण चोपडा शहराला कसं काय म्हणू शकतो, हेच माझे म्हणणं आहे इथं. या याच्यावरूनच आपल्याला आपल्या चोपडा शहराची किती स्वच्छता आहे याच्यावरनं लक्षात येतं. तरी हे घाणीचे जे साम्राज्य आज मेन जे आपले एंट्री एंट्रीवर आहे, चोपडा शहराच्या एंट्रीवर मेन घाणचे साम्राज्य आहे, याकडे लक्ष आज नगरपालिकाने दिलेलं दिलं दिलं गेलं पाहिजे. आणि जे हे आज एवढी घाण होते, एवढं आज आरोग्याच्या पण इथं प्रश्न निर्माण होतो, हे सगळं लक्ष दिलं गेलं पाहिजे.
पहिली प्रतिक्रिया तर अशी आहे, आपण ज्या ठिकाणी उभे आहोत हे आपल्या चोपडा शहराचं प्रवेशद्वार आहे आणि प्रवेशद्वारावरच एवढी घाण आणि इथून जास्तीत जास्त पन्नास मीटरवर नगरपालिकेचं एकदम मोठी इमारत आहे, हा कार्यालय आहे, तिथंच जर अशी परिस्थिती आहे तर याच्याहून कल्पना करू शकता चोपडा शहरात ठिकठिकाणी किती घाणीचे साम्राज्य असेल. राजकीय प्रतिनिधी जे आहेत त्यांना बोलून उपयोग नाही, कारण की सध्या नगरपालिकेवर प्रशासक आहे, त्याच्यामुळे कदाचित हा असेल की बोलणारा कोणी नाही आहे. गावात तर परिस्थिती अशी आहे साहेब, हे तर फक्त प्रतिनिधी स्वरूपात इथं घाण दिसते तुम्हाला, गावात तर सगळ्याच ठिकाणी अशीच घाण पडलेली आहे, कोणी पाहायला तयार नाही, कोणी ऐकायला तयार नाही, अशी परिस्थिती आहे.
नाही, या ज्या दुर्गंधी आहे या दुर्गंधीमुळे नागरिकांच्या आरोग्यावर या परिणाम होईल, तर नगरपालिकाने याकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे.
नाही, नागरिकांच्या आरोग्याला याचा नक्कीच वाईट परिणाम होईल, परंतु लक्ष द्यायला कोणीच नाही आहे. हे एक वर्ष झालं नगरपालिकेचं कुठेच लक्ष नाही आहे. मागे कुठेतरी बातमी ऐकली होती चोपडा नगरपालिकेच्या स्वच्छतेमध्ये कुठला तरी नंबर आला, तो कशामुळे आला, कसा आला, तो प्रश्न पडला आहे चोपड्याच्या नागरिकांना. या अशी दुर्व्यवस्थेमुळे नंबर येत असतो का, हा माझा प्रश्न आहे प्रशासनाला. नगरपालिका प्रशासनाने थोडं लक्ष देऊन नागरिकांची गैरसोय टाळावी आणि दुर्गंधीपासून लोकांची मुक्तता करावी. शहरातही गांधी चौक घ्या, शिवाजी महाराज चौक घ्या, सगळ्याच ठिकाणी असेच घाणीचे साम्राज्य आहे.
म्हणजे नगरपालिकेचं दुर्लक्ष आहे चोपडा शहरात.
नगरपालिकेचं एकदम जास्त दुर्लक्ष आहे. नगरपालिका लक्ष द्यायला तयार नाही, त्याची कारणं समजायला मार्ग नाही चोपड्याच्या नागरिकांना.